गुटखा खाण्याचे दुष्परिणाम. तंबाखूमुळे 50% लोकांचा दरवर्षी मृत्यू होतो. मित्रांनो, गुटखा, तंबाखूचे सेवन आणि धूम्रपान यांचा शरीराच्या प्रत्येक अवयवावर परिणाम होतो. यामुळे अनेक आजार होऊ शकतात. देशाच्या लोकसंख्येच्या 28.6% म्हणजेच प्रत्येकी 5 पैकी 1 व्यक्ती धूरविरहित तंबाखूचे सेवन करते, तर दर 10 पैकी 1 व्यक्ती धूम्रपान करतो. तंबाखूचे सेवन करणाऱ्यापैकी 50% लोकांचा यामुळे मृत्यू होतो. तंबाखू खरेदी करताना त्याच्या पॉकेटवरही तंबाखू न खाण्याचा सल्ला दिला जातो. तंबाखू आणि गुटख्यामुळे दात काळे आणि पिवळे पडतात. गुटखा खाण्याचे काही दुष्परिणाम आज बघूया. नंबर 1, गुटखा, तंबाखू आणि धूम्रपान याचा शरीराच्या प्रत्येक अवयवावर परिणाम होतो. नंबर 2, गुटखा खाल्ल्याने तोंड, जीभ, हिरड्या, पोट, अन्ननलिका आणि मूत्राशयाचा कर्करोग होऊ शकतो. नंबर 3, गुटखा खाल्ल्याने दात खराब होऊ शकतात आणि डाग पडू शकतात. नंबर 4, गुटखा खाल्ल्याने पित्त इनबॅलन्स होते. नंबर 5, तंबाखूच्या वापरामुळे हृदय आणि रक्तवाहिन्याचे नुकसान होते. नंबर 6, तंबाखूच्या वापरामुळे कोरोनरी धमन्या बंद होण्यास आणि अरुंद होण्यास गती मिळते. नंबर 7, तंबाखूच्या वापरामुळे गर्भवती महिलांमध्ये गर्भाच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. नंबर 8, तंबाखूच्या वापरामुळे निकोटीनची लत लागते आणि ती सोडणे कठीण होते. नंबर 9, तंबाखूच्या वापरामुळे दरवर्षी सुमारे 80 लाख लोकांचा मृत्यू होतो. मित्रांनो, गुटखा खाण्याचे दुष्परिणाम तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि कृपया करून धूम्रपान करू नका.